इनहेलर किंवा अस्थमा पंप याविषयी आज आपण डिस्कस करूया. याला वेगवेगळ्या नावाने जाण ओळखल्या जातं, जसं की कुणी याला इनहेलर म्हणतं, कुणी अस्थमा पंप म्हणतं, कुणी पफर म्हणतं, आहे की नाही. वेगवेगळ्या नावाने या प्लॅस्टिकच्या डिव्हाइसला ओळखल्या जातं. तर याविषयी आज आपण चर्चा करूयात. नमस्कार मित्रांनो, मी Dr Pavan giri, छातीरोग, हृदयरोग व allergy specialist, Godavari chest hospital, Hingoli. तर अस्थमाचे जे पेशंट आहेत त्यांना आज मी सांगणार आहे की INHALERS अचूकरित्या ओढण्याचे STEPS काय काय आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की अगोदर तुम्ही हे डिव्हाइसचं कॅप ओपन करा, नंतर डिव्हाइसला व्यवस्थित दोन तीन वेळेस शेक करा, नंतर तुमचा जे श्वास आहे तो पूर्ण तुमच्या फुफ्फुसातली हवा बाहेर काढा. त्यानंतर हे इनहेलर तुमच्या दाताच्या मध्ये पकडून ओठाने गच्च आवळून धरा व हळूवार व खोल श्वास घ्या व श्वास रोखून धरा. युज्वली दहा सेकंदापर्यंत श्वास रोखून धरायचा असतो. तुम्ही मनातल्या मनात उजळणीसुद्धा म्हणू शकता. एक, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा व हळूवार तुमचा श्वास नाकावाटे किंवा तोंडावाटे सोडून द्या. तुम्ही तोंडावाटेही श्वास सोडू शकता, तुम्ही नाकावाटेही श्वास सोडू शकता. पण युज्वली अस्थमाच्या पेशंटला बऱ्याच वेळेस ॲलर्जिकल रायनायटिस किंवा नाकाच्या allergies सिम्पटम असतात. अशा वेळेस जेव्हा तुम्ही नाकातून श्वास सोडसाल तर ही मेडिसिन तुमच्या नाकामध्येही डिपॉझिट होईल व जे नेझलचे जे सिम्पटम आहे तेही आपोआप त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आराम मिळेल. तर युज्वली अस्थमा पंप ओढताना पेशंट कुठे चुका करतात, तर सर्वात महत्त्वाची जी चूक आहे ती म्हणजे सिंक्रोनायझेशनचा प्रॉब्लेम. म्हणजे जेव्हा तुम्ही पंप प्रेस करता आणि ओढता यामध्ये थोडासा गॅप येतो. जसं की तुम्ही पंप अगोदर प्रेस करता व नंतर श्वास ओढता. यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी पंप दाबल्याच्या नंतर थोड्या वेळाने श्वास खोलवर श्वास घेतला. यामध्ये बऱ्याच फ्युम्स जे मेडिसिन आहे ते वाया गेलं व खूप छोटी मेडिसिन माझ्या इथपर्यंत गेली असेल. अशा वेळेस जे मेडिसिन आहे ते फुफ्फुसाच्या शेवटपर्यंत पोहोचत नाही व अस्थमा पंपचा मॅक्झिमम इफेक्ट तुम्हाला मिळत नाही. दुसरी चूक म्हणजे तुम्ही श्वास अगोदर घेता व पंप नंतर प्रेस करता. बघितलं की मी अगोदर श्वास खोलवर घेतला व पंप नंतर प्रेस केला. यामध्ये हे अस्थमाचे जे मेडिसिन आहे ते तुमच्या खूप शॉर्ट घशापर्यंत जातं, फुफ्फुसाच्या शेवटपर्यंत पोहोचत नाही व तुम्हाला अस्थमा पंपचा इनहेलरचा मॅक्झिमम इफेक्ट मिळत नाही. तिसरी चूकमध्ये पंपचं जे हे आहे ते दातामध्ये न पकडता दाताच्या पुढे ठेवून ओठामध्ये पकडून प्रेस करा.
ही मेडिसिन तुमच्या दातावरच चिपकते व फुफ्फुसामध्ये जातच नाही. अशा वेळेसही तुम्हाला तुमच्या इनहेलर्सने काहीही इफेक्ट होत नाही. तर जर तुम्हाला तुमच्या इनहेलर्सचा मॅक्झिमम फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला तीन स्टेप जरूर फॉलो करावे लागतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे अगोदर तुमच्या फुफ्फुसातली हवा पूर्ण बाहेर काढा, नंतर स्लो व खोलवर श्वास घ्या, श्वास रोखून धरा व नंतर तुमच्या नाकावाटे श्वास सोडा. तर अस्थमा पंपसोबत बऱ्याच वेळेस जे छोटे बच्चू असतात किंवा जे ओल्ड पेशंट असतात त्यांना सिंक्रोनायझेशन करता येत नाही किंवा पंप दाबणे आणि ओढणे यामध्ये त्यांची नेहमी चुका होत असतात. तर अशा वेळेस आपण एक डिव्हाइस ॲडवाईस करतो, याला स्पेसर डिव्हाइस असं म्हटलं जातं. यामध्ये एका एंडला आपण हे अस्थमाचा पंप अटॅच होत असतो व दुसरा तोंड जे आहे ते माउथपीस आपण तोंडामध्ये पकडत असतो. यामध्ये युनिडायरेक्शनल वॉल आहे. हे पंप दाबल्याच्या नंतर यामध्ये तुम्ही बघाल की फ्युम्स यामध्ये कलेक्ट होतात. याचा फायदा असा आहे की तुम्हाला सिंक्रोनायझेशन करायची गरज नाही, हे फॉरगिव्हिंग आहे. तुम्ही ओढण्यामध्ये छोटी मोठी चूक जरी झाली तरी यामधील मेडिसिन तुमच्या खोलवर पोहोचेल. दुसरी गोष्ट म्हणजे अस्थमा इनहेलरमुळे बरेच जे मेडिसिन आहे काही वेळेस आपले व्होकल कॉर्ड्स किंवा आपल्या घशामध्ये डिपॉझिट होतात व आपल्याला काही घसा बसणे, घसा आवाज बदलणे, खरखरी होणे असे छोटे मोठे साईड इफेक्ट्स दिसतात. तर असंही या स्पेसर यूज केल्यामुळे तुम्हाला होणार नाही. युजली अस्थमा पंप पंपचे काही साईड इफेक्ट नसतात अदर दॅन की घसा बसणे, घशामध्ये खवखव करणे, गळा कचकच करणे, हे छोटे मोठे साईड इफेक्ट्स तुम्ही अस्थमा पंप ओढल्याच्या नंतर लगेच जर तुम्ही गुळणा करसाल व ते थुकून टाकसाल तर हे छोटे मोठे साईड इफेक्ट्स तुम्हाला होणार नाही. तर हे अत्यंत इम्पॉर्टंट, प्रॅक्टिकल व महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही तुमच्या मित्र, नातेवाईक व जे जो आसपासचे अस्थमाचे पेशंट जे INHALERS घेतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना त्यांच्या इनहेलर पंपचा मॅक्झिमम इफेक्ट घेता येतील व त्यांचा त्रास कमी होईल. धन्यवाद.